कोथरूडच्या पावभाजीच्या चाहत्यांनो, आनंदाचे कंगोरे फोडा! तुमच्या आवडत्या लक्ष्मीनारायण पावभाजीने नव्याने चकाकत्या रूपात पौड रोडवर पुनरागमन केले आहे. हक्काच, तेच स्फूर्ती देणारे पावभाजी, पण आता आणखीन मोठ्या, सुटसुटीत आणि आरामदायक जागेत. नवीन रूप, जुनी जादू! आधुनिक, हवादार वातावरणात आरामात बसून तुमच्या आवडत्या पावभाजीचा आनंद घ्या. गर्दीची चिंता सोडून द्या! त्यांचं प्रसिद्ध क्रीमी भाजी, चटपट टोमॅटो आणि कांद्याच्या फिडिंग्ससोबत तुमच्या जिभांवर खेळती करत राहील. फक्त पावभाजी नाही, आनंदाचा परदेशी खेळ! मसाला पावसारख्या स्वादिष्ट स्नॅक्स आणि ताजे रसांची सेवा देणारा ज्यूस बार तुम्हाला आनंदात भरून टाकतील. कुटुंबासह येऊन आरामदायक वेळ घालवा किंवा मित्रांसोबत गप्पांच्या फुगारा टाका. सगळ्यांसाठीच काहीतरी आहे! लक्ष्मीनारायण पावभाजी सेंटर नव्याने पौड रोडवर उगवताना म्हणजे कोथरूड आणि संपूर्ण पुण्यासाठी नवीन आनंदाचा झरा आहे. तर मग थांबण्याचं काय? तुमच्या पावभाजीच्या प्रेमाची पूजा करण्यासाठी या नवीन मंदिरात एकदा हजेरी लावाच.
#PaudRoad Paving Paradise Lakshmi Narayan returns, bigger space, bigger dreams. Kothrud की शान, पुणेकर्स का नया राजा. #KothrudBestPavBhaji, Pune best pav.